आज मी बनवणार आहे papletचं कालवण. अगदी झणझणीत असं कालवण आज आपण बनवणार आहोत. मी प्रमिला, तुमचे मनापासून स्वागत आहे Pramila's kitchen marathi. तर चला मग वेळ न घालवता झटपट रेसिपी बघून घेऊयात. कालवण बनवण्यासाठी इथे मी मध्यम आकाराच्या दोन paplet घेतलेल्या आहेत. स्वच्छ पाण्याने धुवून आणि त्याला मी हळद आणि मीठ लावून असं अर्धा तासासाठी ठेवून घेतलेलं आहे. याने काय होतं की फिशचा जो स्मेल असते ती स्मेल चालले जाते आणि कालवण छान बनतं. तर इथे चिंच आहे, चिंच मी तीन ते चार तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती आणि त्याचं हे पाणी आहे. हळद घेतलेली आहे, त्याचबरोबर लाल तिखट, धने पावडर आहे आणि घरगुती मसाला आहे. तर चला मग आता आपण वाटणसुद्धा बघून घेऊया. इथे नारळाचे तुकडे आहे, त्याचबरोबर दोन हिरवी मिरची, कोथिंबीर आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंचभर एवढं आलं घेतलेलं आहे. या सगळ्याची आपल्याला एक फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे कालवण जे असतं त्यामुळे आपली जी ग्रेव्ही आहे ती घट्ट होते आणि चविष्टसुद्धा होते. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि यामध्ये दोन चमचे भरून एवढं तेलसुद्धा टाकलेलं आहे. यामध्ये घालणार आहोत एक टेबलस्पून एवढी हळद आणि एक टेबलस्पून एवढं लाल तिखट. लाल तिखट आणि हळद घालताना तेल हे अतिशय गरम असायला नको, नाहीतर ते त्याची एक करपेट स्मेल येईल. त्यामुळे तेल थंड असतानाच हे घालून घ्यायचं. आता इथे एक चमचा भरून मी घरगुती मसाला घातलेला आहे आणि इथे मी ॲड केलेलं आहे आपलं वाटण. तर हे वाटण घातल्यानंतर हे चांगलं फिरून घ्यायचं. यामध्ये मी एक चमचा भरून एवढी धनेपूडसुद्धा घातलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्याला थोडंसं वाटण लागलेलं असतं तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते सुद्धा इथे ॲड करून घ्यायचं आणि मसाला जो आहे तो चांगला शिजून घ्यायचा. तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मसाला जो आहे तो वेगळा झालेला आहे आणि तेल हे चांगल्या प्रकारे वेगळं झालेलं आहे. म्हणजे मसाला जो आहे तो तेलामध्ये चांगला फ्राय झालेला आहे. मसाला तेलामध्ये फ्राय झाला की तेल आणि मसाला असं वेगवेगळं होतं, म्हणजे आपल्याला कळतं की मसाला चांगला फ्राय झालेला आहे. आता यामध्ये papletचे जे तुकडे आहेत ते टाकून घ्यायचे आणि मसाल्यामध्ये हे चांगले फिरून घ्यायचे, म्हणजे मसाला जो आहे तो सगळीकडे अगदी कव्हर होतो. तर इथे हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि यावर अगदी थोडा वेळ म्हणजेच एक ते दोन मिनटापर्यंत झाकण ठेवून याला थोडंसं शिजवून घ्यायचं. म्हणजे काय होतं की आपले जे papletचे पीसेस आहेत त्याला छान अशी चव येते. तर आता तुम्ही बघू शकता एक मिनटानंतर इथे यामध्ये मी चिंचसुद्धा घालून घेतलेली आहे. म्हणजे चिंचेचं जे पाणी करून घेतलेलं होतं ते इथे ॲड करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी इथे वन टेबलस्पून एवढं मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे.
तर आता हे जे कालवण आहे याला आपल्याला चांगली उकळी काढून घ्यायची. अगदी जास्त वेळ याला शिजू द्यायचं नाही, नाहीतर आपली जी paplet आहे ती आपल्या रस्स्यामध्ये अगदी गळून जाईल. तर याला अगदी तीन ते चार मिनिटापर्यंत चांगलं शिजून घ्यायचं आणि यावर सर्व करण्याआधी मस्तपैकी अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची. अगदी छान चटपटीत, त्याचबरोबर अगदी झणझणीत आपलं papletचं कालवण रेडी आहे खाण्यासाठी. चला मग वेळ कसला घालवताय, पटकन आपण प्लेटिंग करून घेऊया, म्हणजे याला टेस्टसुद्धा करता येईल. रेसिपी नक्की बनवून बघा, त्याचबरोबर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील.